नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला बांध, शेताचा बांध. तर या ठिकाणी आपल्याला काही लिंबाचे नॅचरल झाडे निघालेली दिसायत. पहा, एक, दोन, कडुलिंबा तीन. तर दरवर्षी आपण हा जो धुरा आहे तो आपण जाळत नाही, त्यामुळे काय यावरील जे झाड आहे ते ते पण जळत नाहीत. हा चौथा, हा छोटा पाचवा, आणि हे सगळे नॅचरल झाडं आहेत, पक्ष्यांनी बिया टाकून निघाले झाडं आहेत हे. त्यामुळे आगामी हा एक छोटा सहावा निघालेले झाडं आहेत. हा सातवा, हा आठवा, इथं हा नववा. फक्त आपले बैल वगैरे खातात याला शेंडे. हा दहावा, हा आहे अकरा, बारा, हा तेरावा आहे. हा चौदा आणि तो एक पंधरा. पलीकडचा आहे का आपल्या हद्दीत? पलीकडचा नाही आपल्या हद्दीत. चौदा, हा छोटा पंधरा, हा एक दिसत आहे सोळा, हा सतरावा, इथं अठरावा, हा हा एकोणीस, छोटा वीस, हा मोठा एकवीस, एकवीस झाली. आणखीन आपला धुरा बराच लांब आहे. बांध बांध एकवीस, हा बावीस छोटा, हा इथं तेवीस, हा इथला चोवीस, हा पंचवीस आणि हा सव्वीस.
हा इथला सत्तावीस, काही आपण ते पण झाडं लावले आहेत काय याचे बांबूचे गेल्या वर्षी. हा जो आहे तो अठ्ठावीस, तो एक दिसत आहे एकोणतीस, इथे छोटे छोटे आहेत तीस, ते एकतीस, बत्तीस, हा एक तेहतीस, हा मोठा चौतीस, हा एक मोठा पस्तीस, छत्तीस, सदोतीस, आता इथे एक आहे अडोतीस, हा एकोणचाळीस आणि मोठा हा चाळीस, पन्नास जवळजवळ आहेत. तो मोठा एक्केचाळीस, तो बेचाळीस, हा इकडचा मोठा त्रेचाळीस, त्या बाद चौवेचाळीस, पंचेचाळीस, तो एकशे शेहेचाळीस, हा मोठा सत्तेचाळीस, तो छोटा अठ्ठेचाळीस आणि हा झुडपामधला एकोणपन्नास आणि हा एक पन्नास, असे एकूण पन्नास झाडं झाले आहेत. तर काही चार पाच वर्षात तिची वाढ पुष्कळ होती होईल आणि त्यापासून आपल्याला फायदा होईल. नमस्कार.